आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पुढील शैक्षणिक सत्रापासून शालेय शिक्षणाच्या ज्या धोरणामध्ये महत्त्वाचा बदल होणार आहे त्या बदलाच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की राज्यामध्ये सी बी एस सीच्या धर्तीवर परीक्षा पद्धतीमध्ये महत्त्वाचा असा बदल होणार आहे. त्यामुळे सी बी एस सीच्या संदर्भात आता बोर्ड राहणार की नाही असाही एक प्रश्न निर्माण झालेला आहे. पाठ्यपुस्तक निर्मितीचं काम जे S C R T M मार्फत करण्यात येत आहे त्या संदर्भातली सद्यस्थिती काय आहे, नवीन अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यसाहित्याची अंमलबजावणी कोणत्या वर्गाची कोणत्या वर्षीपासून होणार आहे आणि यासोबतच शिक्षकांची अशैक्षणिक कामे कमी होणार असून त्या संदर्भातलं नेमकं धोरण काय आहे आणि राज्यातल्या शिक्षक भरतीच्या संदर्भात नेमकं कोणतं मत या ठिकाणी मांडलेलं आहे, अशा अनेक विषयाच्या संदर्भात आज आपण महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण या महत्त्वाच्या मुद्द्यातले काही महत्त्वाचे बिंदू हे या ठिकाणी जाणून घेऊया. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत बनविलेल्या राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर यांच्या आधारे महाराष्ट्राचे स्वतःचे अभ्यासक्रम आराखडे बनविण्यात आले आहेत. यामध्ये आपल्या राज्यासाठी सकारात्मक विद्यार्थी हिताचे आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्य मंडळाची पाठ्यपुस्तके बालभारतीमार्फत बनविताना राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी बनवलेली पाठ्यपुस्तके बालभारती तज्ज्ञ समितीमार्फत अभ्यासून राज्यासाठी स्वतःची पाठ्यपुस्तके आवश्यक ते सर्व बदल करून बनविण्यात येत आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मध्ये अपेक्षित कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये येण्यासाठी घोकंपट्टीवर आधारित परीक्षा पद्धती न ठेवता केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्या परीक्षा पद्धतीप्रमाणे सर्वंकष प्रकारचे मूल्यमापन महाराष्ट्राच्या राज्य मंडळाच्या पद्धतीत आणून आणि त्यातही आवश्यक ते बदल सुधारणा करून त्यांची अंमलबजावणी करण्यात येईल. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या निमित्ताने हा अत्यंत महत्त्वाचा असा चौथा मुद्दा आहे. त्यानंतरचा आपण जाणून घेऊया तो पाचवा महत्त्वाचा मुद्दा हा परीक्षा पद्धतीच्या वैशिष्ट्याच्या संदर्भातला आहे.
सी बी एस सीच्या परीक्षा पद्धतीचे वैशिष्ट्य संकल्पनावर भर राहणार असून सतत आणि सर्वसमावेशक मूल्यमापन राहणार आहे. राज्य, देश व जगाच्या पातळीवरचं ज्ञान मिळते. स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त सी बी एस ई अभ्यासक्रम J double E, NEET, U P S C यासारख्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा परीक्षांसाठी फायदेशीर ठरतो. सॉफ्ट स्किल आणि समुपदेशनावर भर. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित केले जाते. त्यांना संवाद कौशल्ये, नेतृत्व गुण, सृजनशीलता आणि तणाव व्यवस्थापन शिकवले जाते. सी बी एस ई पॅटर्नमुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळते व त्यांचे भविष्य घडविण्यास मदत होते. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो सहाव्या क्रमांकाचा आहे. नवीन राज्य अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यसाहित्य पुढील वेळापत्रकाप्रमाणे अंमलात आणण्याचे नियोजन करण्यात येत आहे. अंमलबजावणीचं वर्ष दोन हजार पंचवीस यासाठी वर्ग आहे पहिला, दोन हजार सव्वीसमध्ये वर्ग दुसरा, वर्ग तिसरा, वर्ग चौथा आणि वर्ग सहावा, दोन हजार सत्तावीसमध्ये वर्ग पाचवा, वर्ग सातवा, वर्ग नववा आणि वर्ग अकरावा, तर दोन हजार अठ्ठावीसमध्ये वर्ग आठवा, वर्ग दहावा आणि वर्ग बारावा अशा प्रकारचे वर्ग आणि अंमलबजावणीचं वर्ष हे राहणार आहे. महाराष्ट्राच्या उज्ज्वल शैक्षणिक परंपरा आहे, त्यामुळे आपल्या राज्याचं अस्तित्व दाखवणारे राज्यमंडळ बंद करण्याचा कोणताही विचार नाही. याउलट राज्यमंडळ या सर्व उपक्रमांमुळे अधिक सक्षम होईल, जे एकविसाव्या शतकातील गुणवैशिष्ट्ये विद्यार्थ्यांमध्ये आणण्यास मदत करेल. राज्यातील इयत्ता दहावी व इयत्ता बारावी परीक्षा आयोजनाची जबाबदारी प्रचलित पद्धतीनुसार राज्य मंडळाकडेच असेल. राज्यमंडळ अस्तित्वात राहणार असल्याने पालकांनी आपल्या पाल्यास कोणत्या बोर्डातून शिक्षण घ्यावे किंवा कोणत्या शाळेत प्रवेश घ्यावा याबाबत कोणतेही बंधन नाही. त्यानंतरचा मुद्दा आहे, महाराष्ट्राला संत समाज सुधारकांची फार मोठी परंपरा आहे. नवीन अभ्यासक्रमात महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, संत, समाज सुधारक, ऐतिहासिक व्यक्तिरेखा इत्यादी सर्व बाबींना इतिहास, भूगोल, भाषा, विषय इत्यादी सर्व संबंधित विषयांमध्ये प्राधान्य देण्यात आले आहे. S C F S E मध्ये सदर बाब स्पष्टपणे नमूद आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व परीक्षा मंडळांचे अभ्यासक्रम असलेल्या सर्व माध्यमांच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनांच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषेचे अध्यापन व अध्ययन अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यामुळे मराठी भाषा विषयाचे महत्त्व कुठेही कमी होत नाही. अभिजात दर्जा मिळालेल्या आपल्या मराठी भाषेला सन्मानाचे स्थान मिळेल व हा निर्णय मराठी साहित्य, कला, संस्कृतीच्या उज्ज्वल परंपरेला योग्य ठरणार आहे.
त्यानंतरची गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी अत्यंत महत्त्वाची बाब आपल्यालाही या ठिकाणी दिसते आहे. त्यानंतरचा भाग आहे तो शाळांच्या भौतिक सुविधेच्या संदर्भातला. शाळांच्या भौतिक सुविधा उदाहरणार्थ पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, वर्गखोल्या, क्रीडांगण, कुंपण इत्यादी सुविधा वगैरे या संदर्भात आराखडा तयार केला जात आहे. यावर शासन प्राधान्याने काम करेल. माननीय मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या जिव्हाळ्याचा हा विभाग असल्याने चांगल्या कामासाठी पूर्ण समर्थन असेल आणि याकरिता कुठलाही निधी कमी पडणार नाही. येणाऱ्या काही वर्षात या विभागाचे चित्र पूर्णपणे बदललेले दिसेल. वेळापत्रकासंदर्भात खुलासा करण्यात येतो की आपल्या सध्याच्या भौगोलिक परिस्थिती व हवामानानुसार शाळांचे वेळापत्रक निश्चित करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळा, शासन मान्यताप्राप्त अनुदानित शाळा यामधील मुलांना दहावीपर्यंतचे शिक्षण आणि मुलींना बारावीपर्यंतचे शिक्षण मोफत दिले जात आहे. शिक्षकांचे प्रशिक्षण संदर्भात नमूद करण्यात येते की नवीन अभ्यासक्रम धोरणानुसार शिक्षकांचं प्रशिक्षण सुरू असून शिक्षकांना ब्रिज कोर्सद्वारे सुद्धा अतिरिक्त प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना नवीन अभ्यासक्रम अवघड जाणार नाही, कारण की सर्वांना ज्ञात असेल की बऱ्याच क्षेत्रामध्ये वरील पातळीवर स्पर्धा परीक्षाद्वारे निवड होणारे विद्यार्थी हे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांमधीलच आहेत. तसेच नवीन अभ्यासक्रम आराखडा यात आणखी भर घालणार असून विद्यार्थ्यांना अधिकाधिक स्पर्धाक्षम होता येईल. शालेय शिक्षणाच्या संदर्भातला एक महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये समजून घेतलेला आहे. सदर भाग आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.